ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संत शिरोमणी श्री संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्त नाभिक समाज संघटना डोंबिवली यांच्या वतीने श्री संत सेना महाराज पुण्यस्मरण सोहळा व नाभिक बांधवांचं स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी संतश्रेष्ठ श्री सेना महाराजांच्या पालखी काढण्यात आली होती. युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, स्थायी समितीचे माजी सभापती जनार्दन म्हात्रे, माजी परिवहन समितीचे माजी सदस्य प्रल्हाद म्हात्रे, राष्ट्रीय नाभिक समाज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण जाधव, सचिव महेंद्र जाधव यांनी सोहळ्यात उपस्थित राहून संतश्रेष्ठ श्री सेना महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं. या प्रसंगी नाभिक समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. आनंद संप्रदाय सार्वजनिक हरिपाठ मंडळ हभप साधू महाराज रायते यांनी हरिपाठ व सुश्राव्य भजन आयोजित करण्यात आलं होतं. परिसरातील नाभिक समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
मी बाबासाहेब राऊत, डोंबिवली शहर अध्यक्ष, नाभिक संघटना. आमची ही संघटना 72 वर्षापासून आहे. आतापर्यंत जुन्या कार्यकर्त्यांनी जी रूढ पुढे आणली ती रूढ आम्ही आतापर्यंत पुढे नेत आहोत. आणि आज आमचे जे मुस्लिम बांधव असू द्या या आणि कोणी VPचे असू द्या, आम्ही एका संघटनेने एका जीवाने सगळ्या डोंबिवलीतील सगळे काम करतो. आणि आज आम्हाला कमीत कमी 72 पासून बोललं तर आज जवळजवळ 52 वर्ष तर 53 वर्षापासून आमच्याकडे हे काम चालू आहे. आणि संघटनेच्या माध्यमातून इतर पण काम आमचे वह्या वाटप असू द्या, गोर लहान मुलांना काय म्हणजे कोणाला काय आजारी असू द्या, तिथे पण आम्ही मदत करतो. जिथं जिथं आमचा समाज हे आमचा बांधव कुठं जर अडचणीत असेल तिथं आम्ही धावून जाऊन हे काम करतो. आता दुसरी गोष्ट, आपले खासदार श्रीकांत शिंदे यांनी आम्हाला एक वचन दिलेलं आहे की तुम्हाला आम्ही जागेचा एक आम्हाला जागा कमी पडते, कारण आमच्याकडे नाभिक समाज बांधव हा जास्त आहे की आम्हाला जागा कमी पडतो, तरी त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला जागेचं उपलब्ध करून देऊया. आणि आज पण आजच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सरळ हाताने आम्हाला संघटनेसाठी मदत केली, जे लागेल ते घ्या, आणि त्यांनी जे दिले त्याच्यामध्ये आम्ही खुश आहोत. आणि खासदार साहेबांचा आम्ही आमच्या संघटनेतर्फे एकदम आभार मानतो आणि असं परत परत आम्हाला म्हणजे सहकार्य करावं ही आमची संघटनेची इच्छा आहे.
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.